अंगणवाडीसेविकांसाठी धक्कादायक, सरकारने यावर तातडीने निर्णय घ्यावा. अंगणवाडीसेविका मदतनीस खास तेरा सप्टेंबर खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बोगस लाभार्थी शोधताना अंगणवाडी ताईंची मेटाकुटीस. रत्नागिरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष डावलून लाभ घेतलेल्या सव्वीस लाख तीस हजार महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी करण्यात येत आहे. त्यात रत्नागिरी जिल्ह्यातील किती महिला अपात्र ठरणार याची प्रतीक्षा लागली आहे. यामध्ये योजनेच्या शासनाने निकष डावलून अनेक लाभार्थी घुसल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर शासनाने त्याबाबत पडताळणी सुरू केली आहे. गेल्या एक ते दीड महिन्यापासून काही जिल्ह्यामध्ये पडताळणीची कामे सुरू असून या पडताळणीमध्ये शासन स्तरावरून प्राप्त याद्यामध्ये लाभार्थी महिलांचे शहर तालुक्याचीच नावे आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीचा शोध घेताना अंगणवाडी सेविकांना कसरत करावी लागत आहे. वाढत्या निकषामुळे ही योजना आता नेमकी किती महिलांना उपलब्ध राहणार याची चर्चा सुरू. वाढत्या निकषाने ही योजना किती दिवस टिकणार यावर प्रश्न आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने महिला व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीनुसार वयाचा निकष डावलून अर्ज केलेले व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी यादी घेतली आहे. त्यातील सगळेच अपात्र आहेत ही काही जण पात्र आहेत याची खात्री पडताळणीतून केली जात असून त्यात अनेक अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे दीड ते दोन महिन्यानंतरही पडताळणी पूर्ण झालेली नाही. दुसरीकडे पुढील टप्प्यात आता दोन लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांचा शोध घेऊन त्याचाही लाभ बंद केला जाणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सांगण्यात सांगतात. जूनपासून अनेक लाडक्या बहिणींना लाभ मिळत नसल्याच्या तक्रारी वाढल्या असून ज्यांचा लाभ बंद झाला आहे अशा महिलांकडून रितसर फॉर्म भरणे भरून घेण्यात येत आहेत.